धनंजय मुंडेंच्या मंत्रिमंडळातील प्रवेशाच्या चर्चेनंतर प्रकाश सोळंकेंनी व्यक्त केली नाराजी. ओबीसी म्हणून जन्माला आलो असतो तर संधी मिळाली असती, सोळंके यांचं वक्तव्य. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून विभागीय मंथन बैठक. वर्ध्यातील सेवाग्रामच्या चरखागृहामध्ये बैठकीचं आयोजन. बैठकीला देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण उपस्थित राहणार. मराठवाड्यात काँग्रेसला मोठा धक्का. congress नेते कैलास गोरंट्याल आणि सुरेश वरपुडकर मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश करणार. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेची आज बैठक. दक्षिण मुंबईतील विभागाध्यक्ष, गट अध्यक्ष आणि शाखाध्यक्षांची बैठक होणार. संदीप देशपांडे, यशवंत किल्लेदार करणार मार्गदर्शन. बोरिवली आणि दहिसरमध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेतील शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार प्रकाश सुर्वेंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश. रत्नागिरीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार भास्कर जाधवांना धक्का. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीच्या सभापतींसह शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेसमध्ये मोठा भूकंप. राज्यस्तरावरील नेत्यांविरोधात जिल्हा पातळीवरील नेत्यांचा एल्गार. पराभूत काँग्रेसला राज्य पातळीवरचे नेते संपवायला निघाल्याचा आरोप. सुधाकर घारेंची राष्ट्रवादीच्या रायगड जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. कर्जत खालापूर मतदारसंघातून अपक्ष म्हणून घारेंनी लढवली होती निवडणूक. shiv sena आमदार महेंद्र थोरवेंच्या अडचणीत त्यामुळे वाढ झाली आहे. राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाणांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानियांकडून चव्हाणांविरोधात मानहानीचा खटला दाखल. आज सुनावणी होणार. पावसाळी अधिवेशनात गृहराज्यमंत्री योगेश कदमांवर डान्स बार प्रकरणी आरोप. रामदास कदम आक्रमक. शिंदेंच्या मंत्र्यांना बदनाम करण्याचा कट आहे का, रामदास कदमांचा सवाल. मुंबई गोवा महामार्गावरून रामदास कदमांचा भरत गोगावलेंना टोला. महामार्गाचा प्रश्न संपत नाही तोपर्यंत गोगावलेंना पालकमंत्रीपद नाही, रामदास कदमांचं वक्तव्य. हम किसी को छेड़ते नहीं और छोड़ते भी नहीं, डायलॉगबाजी करत शिंदेंचा ठाकरेंना इशारा. विरोधकांनी श्रीकांत शिंदेंवर केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांवर एकनाथ शिंदेंचं प्रत्युत्तर. रोहित पवार शरीराने शरद पवारांसोबत असले तरी मनाने भाजपसोबत असल्याचा मंत्री नितेश राणेंचा दावा. रोहित पवार भाजपच्या अनेक मंत्र्यांच्या संपर्कात असल्याचं वक्तव्य. आयुष्यात सगळं काही माफ होतं, पण विचारांशी केलेली गद्दारी कधीही माफ होत नाही. ठाण्यातील कार्यक्रमात जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य. आम्हाला ऑफर येत नाहीत का, पक्ष सोडून जाणाऱ्यांना आव्हाडांचा सवाल.
9 वर्षांनंतर पार पडलेल्या भंडारा बँक निवडणुकीत 98% मतदान. congress आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये थेट लढत. आज मतमोजणी होणार, निकालाकडे लक्ष. मराठा आंदोलकांचं शिष्टमंडळ आज आझाद मैदानाची पाहणी करणार. 29 ऑगस्टला मुंबईत आंदोलन करण्याचा मनोज जरांगेंचा इशारा. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार निलेश लंकेंच्या संकल्पनेतून दुर्ग संवर्धन मोहीम, तिकोना किल्ल्यावर केलं श्रमदान. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, जयंत पाटलांनीही उपस्थिती लावली. गुहागर मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेच्या भास्कर जाधवांना मोठा धक्का. महेश नाटेकर यांच्यासह नेत्रा ठाकूर यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. शिंदेंच्या शिवसेनेकडून वरळी विधानसभा वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन. रवींद्र नाट्य मंदिरात कार्यक्रम संपन्न. आमदार प्रकाश सुर्वे, मुरजी पटेल, शीतल म्हात्रेंनी हजेरी लावली. आज पहिला श्रावण सोमवार. 12 ज्योतिर्लिंगांसह राज्यभरातील शिवमंदिरांमध्ये पहाटेपासूनच भाविकांची गर्दी. पाचवं ज्योतिर्लिंग असलेल्या परळी वैजनाथ मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई. संपूर्ण महिनाभर वैजनाथ मंदिरावर रोषणाई असणार. धनंजय मुंडेंच्या नाथ प्रतिष्ठानचा हा उपक्रम आहे. पहिल्या श्रावणी सोमवार निमित्तानं 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी. पहाटे 4 वाजल्यापासून मंदिर भाविकांसाठी खुलं. पुण्यातील भीमाशंकर येथे राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक दाखल झालेत. मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट. हिंगोलीच्या औंढा नागनाथमध्ये पहिल्या श्रावण सोमवारचा उत्साह. आमदार संतोष बांगर यांनी सपत्नी केली प्रभू नागनाथांची पूजा. मराठवाड्यासह विदर्भातूनही भाविकांची दर्शनासाठी गर्दी. छत्रपती संभाजीनगरमधील घृष्णेश्वराच्या मंदिरात मराठवाड्यासह इतर राज्यातील भाविक देखील दर्शनासाठी आलेत. सकाळपासून भाविकांची मंदिरात मांदियाळी. पहिल्या श्रावण सोमवार निमित्त मुंबईच्या बाबुलनाथ मंदिरात सकाळपासून भाविक दर्शनासाठी दाखल. सकाळी पूजा झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं. गणेशोत्सव मंडळांसाठी मुंबई पालिकेचा नवा नियम. मंडपासाठी फुटपाथ किंवा रस्त्यावर खड्डा खणल्यास 15,000चा दंड आकारणार. पूर्वी हा दंड 2,000 रुपये होता. नियम मागे घेण्याची मंडळांची मागणी. वरळी पोलीस कॅम्प सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पाचा पाद्यपूजन सोहळा संपन्न झाला. अमित ठाकरेंनी याला उपस्थिती लावली होती. मुंबई पोलिसांचा राजा गोविंदा पथकातर्फे 7 थरांची सलामी. मुंबईकरांची एसटीला पसंती. गणेशोत्सवासाठी 5 दिवसात 273 बस आरक्षित. मुंबईतून यंदा 1800 जादा गाड्या कोकणासाठी धावणार.
मुंबई सोलापूर vande bharat express 20 प्रवासी डब्यांची, 4 डबे वाढवण्यास रेल्वे बोर्डाची परवानगी. आजपासून 20 प्रवासी डबे असलेली vande bharat express धावणार. राज्यात विविध सुरक्षा उपाय यांची अंमलबजावणी करूनही 6 महिन्यांमध्ये अपघातांच्या संख्येत वाढ झाली आहे. प्राणघातक अपघातांची संख्या 21 न वाढली. टीबी मुक्तीसाठी 23,368 कोटी खर्च, तरीही 34 लाख मृत्यू. भारतात दर 5 मिनिटाला 3 रुग्णांचा जीव जातोय. पुढच्या 24 तासात राज्यभरात मुसळधार पावसाची शक्यता. कोकणासह मुंबई, पुणे, कोल्हापूर, बुलढाणा आणि गडचिरोलीसाठी ऑरेंज अलर्ट जारी. ठाण्यात पावसाची हजेरी, सकाळी कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांची तारांबळ. पुण्यातील खडकवासला धरणातून 18,000 क्युसेकनं मुळा मुठा नदीत विसर्ग होतोय. नदीपात्रातील रस्ते पाण्याखाली, नदीकाठच्या घरांना सतर्कतेचा इशारा. सांगलीतील चांदोली धरणातून सुरू असणारा विसर्ग वाढवण्यात आलाय. चांदोली धरणातून सध्या 15,075 क्युसेकनं वारणा नदीपात्रात विसर्ग होतोय. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील वाडीमध्ये पुराच्या पाण्यात ग्रामस्थ अडकले. ओढ्याला पूर आल्यानं ग्रामस्थांनी एका झाडावरून दुसऱ्या झाडावर चढत मार्ग काढला. कल्याणमध्ये कचोरे परिसरातील डोंगराचं भूस्खलन झालं. या घटनेत 6 ते 7 घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण खबरदारी म्हणून संपूर्ण परिसर सील करण्यात आलाय. घरालगत वाहणाऱ्या नाल्यात खेळताना वाहून गेल्यानं 3 वर्षीय मुलाचा मृत्यू. भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यातील कुडे गावातील ही घटना आहे. शहापूरमधील अल्याणी गावात अतिवृष्टीमुळे घर कोसळलं. यात शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. घटनास्थळी तात्काळ पंचनामे करण्याचे तहसीलदारांचे पोलिसांना आदेश. सांगलीतील कृष्णा नदी पात्रात पारंपरिक होड्यांच्या शर्यतीचा थरार रंगला. 50 वर्षांची परंपरा लाभलेल्या या स्पर्धेत पंचक्रोशीतील गावांचा उत्साही सहभाग, तर होड्यांची शर्यत पाहण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी. नांदेड ते नरसी या 43 किलोमीटर रस्त्याची दुरावस्था. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्यानं वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. नाफेड NCCFच्या कांदा खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणी होती. 28 जुलैला मुदत संपणार असल्याची माहिती आहे. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचा कांदा विक्री करणं बाकी आहे. बुलढाण्यात दलित संघटनांकडून खामगाव बंदची हाक. युवकाला धर्म विचारत नग्न करून बेदम मारहाण करण्यात आली होती. आरोपींना अटक करून मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी होती.
राज्यात सायबर फसवणुकीत 4 महिन्यात 882 कोटींचा गंडा, 2668 गुन्ह्यांची नोंद, तर 289 आरोपींना अटक. प्रकाश आंबेडकरांच्या नावानं बनावट टेलिग्राम अकाउंट. प्रकाश आंबेडकरांची सोशल मीडियावर माहिती अनेकांना लिंक पाठवली जाते. तुमचा मोबाईल हॅक होऊ शकतो, लिंक ओपन न करण्याचं आंबेडकरांचं आवाहन. नागपूरच्या बर्डी उड्डाणपुलावर 3 वाहनांमध्ये अपघात झालाय. यात 2 जण गंभीर जखमी झाले. मुंबई लोकल आणि रेल्वे स्थानक परिसरातून चोरीला गेलेले मोबाईल शोधण्यात पोलिसांना यश आलंय. आतापर्यंत 1 कोटी किमतीचे 648 मोबाईल्स मालकांकडे सुपूर्द. पुण्यात वाहन तोडफोडीचं सत्र कायम आहे. काळेपडळ हद्दीत टवाळखोरांकडून गाड्यांची तोडफोड. कार, रिक्षा आणि दुचाकीसह 10 गाड्या फोडण्यात आल्या. पुणे सातारा महामार्गावर जांभूळवाडी पुलाजवळ कंटेनरला भीषण आग लागली. या आगीत कंटेनर जळून खाक झालाय. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. यवतमाळच्या गोधणी मार्गावरील स्वास्तिक प्लाझा इमारतीतील तिसऱ्या माळ्यावर आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश. शहापूरच्या असनोली गावात आईनंच पोटच्या मुलीचा जीव घेतलाय. 3 मुलींच्या संगोपनाचा ताण सहन न झाल्यामुळे मुलींना कीटकनाशक औषध दिलं. किन्हवली पोलिसांकडून आईला अटक. धुळ्याच्या साक्री तालुक्यातील बल्हाणे शिवारात पट्टेरी वाघाचा धुमाकूळ. पोल्ट्री फार्ममध्ये शिरून 50हून अधिक कोंबड्या वाघानं फस्त केल्या. पोल्ट्री फार्ममध्ये झोपलेले रखवालदार आणि त्यांचे कुटुंबीय प्रसंगावधान राखून तात्काळ एका खोलीत गेल्यानं थोडक्यात बचावले. नाशिकच्या बागलाण तालुक्यात सराईत गुन्हेगाराकडून आत्मदहनाचा प्रयत्न. तडीपारीची नोटीस स्वीकारण्यास नकार देत पोलीस स्टेशनच्या आवारात पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. आरोपी विरोधात गुन्हा दाखल. महादेव मुंडे प्रकरणात आवाज उठवणाऱ्यांवर गुन्हे दाखल, तर आरोपी मात्र मोकाट. पोलिसांच्या कार्यपद्धतीवर ज्ञानेश्वरी मुंडेंची संतप्त प्रतिक्रिया. लातूरच्या निलंग्यामध्ये गेल्या 7 दिवसांपासून महादेव कोळी, सकल आदिवासी कोळी आणि मल्हार कोळी समाजाचं अन्नत्याग आंदोलन. जात प्रमाणपत्र मिळावं या प्रमुख मागणीसाठी हजारो समाज बांधवांचा ठिय्या. नागपूर ते संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावर फासेपारधी समाजाचा रास्ता रोको. आमदार शरद सोनावणे यांना अटक करण्याची मागणी. सोनावणे यांनी आदिवासी मंत्री अशोक उईके यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप. पुण्यातील रेव पार्टी प्रकरणी सुनावणी पूर्ण. 7ही आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि विद्यमान आमदार अमोल खताळ यांच्या बॅनरवरील फोटो अज्ञातांनी फाडले. संगमनेर मतदारसंघातील प्रकार. श्रावण मासानिमित्त लावण्यात आले होते शुभेच्छा देणारे बॅनर्स. अज्ञातांविरोधात संगमनेर पोलिसात तक्रार दाखल. जळगावमध्ये खासदार उज्ज्वल निकम यांचा नागरी सत्कार. मंत्री गुलाबराव पाटील, गिरीश महाजनांसह सर्व प्रमुख नेते, आमदारांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न.
ठाण्यामध्ये जनसुरक्षा कायद्याविरोधात सभेचं आयोजन करण्यात आलंय. आमदार जितेंद्र आव्हाडांसह इतरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न. जनसुरक्षा कायद्याबाबत जनजागृती केली. रत्नागिरीतील खेडमध्ये मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र नूतनीकरण कामाचा लोकार्पण सोहळा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची उपस्थिती. 3 ऑगस्टला पवार कुटुंबीय एकत्र येणार आहेत. मुंबईत युगेंद्र पवार आणि तनिष्का यांचा साखरपुडा. साखरपुडा समारंभासाठी शरद पवार, अजित पवार एकत्र येणार. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस करणार मोठी कर्मचारी कपात. 12,200 कर्मचाऱ्यांना करणार कामावरून कमी. एकूण कर्मचाऱ्यांपैकी 2% कर्मचारी कमी करण्यात येतील. उत्तर प्रदेशातल्या बाराबंकीमध्ये शिवमंदिरात चेंगराचेंगरी झाली आहे. यात 2 जणांचा मृत्यू तर 29 जण जखमी. टीनच्या पत्राशेडवर विजेची तार पडल्यानंतर ही चेंगराचेंगरी झाल्याचं समजतंय. माकडांनी विजेची तार तोडल्याची जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात आजपासून ऑपरेशन सिंदूरवर विशेष चर्चा. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, गृहमंत्री अमित शाह, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर सरकारची बाजू मांडणार, तर पंतप्रधानही सहभागी होण्याची शक्यता. आज सकाळी 10 वाजता इंडिया आघाडीची बैठक. ऑपरेशन सिंदूरबाबत संसदेत होणाऱ्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्ष रणनीती ठरवणार. काँग्रेसने लोकसभा खासदारांना व्हीप बजावलाय. ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करण्यासाठी संसदेत उपस्थित राहण्याचे निर्देश. 30 जुलैपर्यंत होणार ऑपरेशन सिंदूरवर चर्चा. कर्नाटकात काँग्रेसला सत्ता आपण मिळवून दिली, पण 4 महिन्यांपूर्वी पक्षात आलेल्या SM कृष्णांना मुख्यमंत्री केलं गेलं. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी बोलून दाखवली जुनी खंत. भारताचं नाव भारतच राहू द्या, सरसंघचालक मोहन भागवतांच्या सूचना. आपल्याला सोन्याची चिमणी नाही तर सिंह बनायचंय, भागवतांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी तामिळनाडूत गंगाईकोंडा चोलापुरम मधील बृहदीश्वर मंदिरात मोदींनी दर्शन घेतलं. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात बोनालू फेस्टिवल मोठ्या उत्साहात साजरा. बॅडमिंटनपटू PV सिंधूचा सहभाग. डोक्यावर मंगल कलश घेऊन हैदराबादच्या लाल दरवाजा महाकाली मंदिरात. कॅलिफोर्निया किनाऱ्याजवळ 3 जणांना घेऊन जाणारं छोटं विमान कोसळले. अधिकाऱ्यांकडून आता या विमानाचा शोध सुरू आहे. महिला बुद्धिबळ विश्वचषकात आता चुरस वाढली आहे. दिव्या आणि हम्पीमधली फायनलची दुसरी फेरी देखील अनिर्णित. आज अंतिम निर्णय. भारत विरुद्ध इंग्लंड कसोटी मालिकेत चौथा सामना अनिर्णित. शुभमन गिल, रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांच्या झुंजार शतकी खेळीमुळे सामना वाचवण्यात भारताला यश. एकाच कसोटी मालिकेत 4 शतकं झळकावत शुभमन गिलकडून सुनील गावस्करांच्या विक्रमाची बरोबरी. 1971 साली सुनील गावस्करांनी वेस्ट इंडिज दौऱ्यात 4 शतकं झळकावली होती. मँचेस्टर कसोटीच्या दुसऱ्या डावात शुभमनची झुंजार शतकी खेळी. 228 चेंडूत 12 चौकारांसह शुभमननं शतक साकारलं.